नमस्कार शेतकरी बंधूंनो, SRT शेतकरी बंधूंनो, मी हे लागवड 3/6/2024ला कॉटनची लागवड केलेली होती. यात मी पेंडेमिथेलिन 70 ml आणि ग्रामोक्झोन पॅराकॉट डिक्लोराईड हे 50 ml घेऊन याची मी फवारणी केली होती. याच्यात बारीक बारीक तण होतं आणि याला आता आज 8 दिवस 7 दिवस झालेले आहे. छान रिझल्ट आहे. याच्यात बारीकवालं तण भरपूर आलं होतं. छान रिझल्ट आलेला आहे तणनाशकचा. यात पूर्ण तणनाशक तण निघालेलं होतं. ग्रामोक्झोन 50 ml आणि आपलं पेंडॅमिथेलिन 70 ml हे घेऊन फवारणी केली, मला छान रिझल्ट आले.